ओके. माझं नाव सतीश रामचंद्र सकुंडे, मुक्काम पोस्ट सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आज या ठिकाणी आपण जर पाहत असाल, हे जे माझ्या पाठीमागं जे बाजरीचं पीक दिसतंय हे तुर्की गावरान जातीचं बियाणं आहे. ह्याचं जर ॲव्हरेज जर आपण पाहिलं तर ह्याचं ॲव्हरेज साधारणतः 35 ते 40 क्विंटल आहे. कणसाची जर उंची पाहिली तर ते साधारणतः 2.5 ते 3 फुटापर्यंत कणसाची उंची वाढती. आणि त्याचं पुढचं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगायचं की पक्ष्यापासून याचं संरक्षण होतं. त्याला त्या कणसाला कुसळ्यासारखं त्या ठिकाणी येतं, म्हणून ते पक्षी त्या ठिकाणी बाजरी खात नाही. आणि त्याचं आपण प्रोटीन वगैरे पाहिलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं प्रोटीन आहे. त्याची उंची पाहिली 9 ते 10 फूट साधारणतः उंची वाढती. 3 फुटाचं जर आपण कणीस पाहिलं आणि 7 फुटाचा जर तो चारा पाहिला तर गुरांना सुद्धा ते चाऱ्याला खाण्यासारखा लायक आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना एक आव्हान करतो की हे कृषी क्रांती घडण्यासारखं पीक आहे. एक बाजरीचं बियाणे एक क्रांती घडवण्यासारखं आहे. हे तुर्की देशातून मागवलेलं बियाणं आहे. हे मी स्वतः शेतकरी माझ्या रानात उत्पन्न घेतलेलं आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण 1 एकरात जर उत्पन्न जर पाहिलं तर 35 ते 40 क्विंटल साधारणतः ॲव्हरेज निघतं. आणि जर आजचं मार्केट पाहिलं तर त्याचं मार्केटमध्ये जर आपण विक्री करायला नेली तर त्याचं मार्केट 30 ते 35 रुपये आहे. जर त्याचं सगळं उत्पन्न जर पाहिलं तर लाख सव्वा लाख रुपयाचं उत्पन्न निघतं. आणि जर खर्च पाहिला तर साधारणतः 15,000च्या आसपास त्या 1 एकराला साधारणतः खर्च येतो. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो शेतकरी या नात्याने की आपण सुद्धा तुर्की गावरान बियाण्याचं लागवड करून जास्तीचं उत्पन्न आपण घ्यावे एवढी सर्वांना विनंती करतो.
एकरी बी किती लागतं?
एकरी साधारणतः 2 किलो बियाणं लागतं.
पेरणीचा कालावधी?
पेरणीचा कालावधी जून जुलै असेल किंवा आता फेब्रुवारी मार्च सुद्धा पेरणीचा कालावधी आहे.
याचं लागवड काही मल्चिंग वरती करावी लागते किंवा
मल्चिंगवरती करायची गरज नाहीये. आपलं सरळ पेरणी केली तर अतिशय उत्तम ठरेल. ड्रीपवर केली तरी अतिशय उत्तम ठरेल.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझा 9011533444, 9066343444.